नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, कालवड लहान असताना तिचे संगोपन कसे करावे यावर तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील, त्यामुळे तुम्हाला कालवड लहान असताना तिचे संगोपन कसे करावे याची माहिती नक्कीच झालेली असेल. पण आपली कालवड मोठी झाल्यावर म्हणजे 4 महिन्याची झाल्यानंतर पुढील संगोपन कसे करावे याची माहिती सांगणारे व्हिडिओ तुम्हाला क्वचितच बघायला मिळतील. म्हणून आज या व्हिडिओमध्ये कालवड जन्मल्यापासून ते गाभण जाईपर्यंत योग्य संगोपन कसे करावे हे मी सांगणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये कालवडीला आपल्या चारा कधी दिला पाहिजे, त्यानंतर पशुआहार किती प्रमाणात दिलं पाहिजे आणि कालवडीच्या वयात जसा जसा बदल होईल तसा तसा चारा व पशुआहाराचे नियोजन कसे करावे याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे जे नवीन व्हिडिओ येणार आहेत ते तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. मित्रांनो, आपली कालवड लहान असते त्यावेळेस आपण सुरुवातीचा 1 महिना फक्त त्या कालवडीला दूधच पाजावे. काय होतं, काय काय पशुपालक काय करतात की ती कालवड 15 दिवसाची झाल्यानंतर थोडा थोडा चारा चघळत असते, तर ती जरी चारा थोडा चघळत तरी तिला चारा आपण द्यायचा नाही. सुरुवातीचा 1 महिना पूर्ण दुधावरच त्या कालवडीला ठेवायचं आणि काय करायचं की त्या दुधामध्ये काप स्टार्टर म्हणून एक पशुआहार येते, ते थोडे थोडे टाकून त्या कालवडीला कालवड जन्मल्यानंतर 7व्या दिवसापासून काप स्टार्टर चालू करायचे आणि 1 महिना पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यात दूध थोडे थोडे कमी करायचे आणि वाळलेला चारा ओला चारा थोडा थोडा मिक्स करून, थोडाच असा चांगला मिक्स करून त्या कालवडीला देण्यास सुरुवात करायची. आणि या चाऱ्यासोबत मगा म्हटल्याप्रमाणे आपण जे दुधात काप स्टार्टर देत होतो ते या ज्यावेळेस आपण वैरण चारा देतो त्यावेळेस त्या चाऱ्यामध्ये कोणत्याही चांगल्या कंपनीचे काप स्टार्टर देण्यास सुरुवात करावी. आणि आपली कालवड जर चाऱ्याबरोबर काप स्टार्टर खात नसेल तर पहिल्यांदा आपण जसं दुधामध्ये काप स्टार्टर टाकून देतो त्याप्रमाणेच दिले गेले पाहिजे. मित्रांनो, आपण दूध पाजतो त्यामध्ये काप स्टार्टर हे एकूण चांगले मिक्स, त्यामध्ये काप स्टार्टर टाकून चांगले मिक्स करायचे आणि ते दूध आपल्या कालवडीला पाजावे. असे नियोजन दुसऱ्या व तिसऱ्या महिन्यात करायचे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्या कालवडीला साधारण 20 ते 25 दिवसानंतर, जन्मल्यानंतर 20 ते 25 दिवसानंतर थोडे थोडे पाणी पाजण्यास सुरुवात करावी. जास्त पाणी पाजू नये, थोडेच पाणी पाजावे. नंतर ती कालवड पाणी पिणार नाही याची दक्षता आपण घेतली पाहिजे. आणि जास्त जर पाणी कालवडीने पिले तर तिचे पोट फुगण्याची शक्यता असते. त्यामुळे मित्रांनो, मी फक्त या व्हिडिओमध्ये कोणत्या वयामध्ये कोणता चारा व कोणत्या प्रकारचा पशुआहार द्यावा एवढेच सांगणार आहे. डिवर्मिंग कधी करावे, कोणत्या औषधाने करावे किंवा कोणत्या वयात कोणते औषध द्यावे हे सांगणार नाही, कारण या सर्व गोष्टी सांगायच्या जर म्हटलं तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. त्यामुळे डिवर्मिंग कधी करावे, कोणत्या औषधाने करावे, कसे करावे यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. पशुपालक मित्रांनो, कालवड सांभाळत असताना बरेच पशुपालक काय करतात की गोठ्यामध्ये ज्या मोठ्या गायी आहेत त्यांना जो पशुआहार ते देतात तोच पशुआहार लहान कालवडींना सुद्धा देतात. तर तसे करणे योग्य नाही, कारण आपल्या माणसांसारखेच जनावरांचे सुद्धा असते. आपले लहान बाळ जसे जसे मोठे होत जाते तसतसं त्याच्या आहारामध्ये आपण बदल करत जातो. एकदमच काय आपण त्याला भाकरी चपाती वगैरे काही देत नाही. मग मोठ्या गाईचा पशुआहार लहान कालवडीला कसा चालेल यासाठी वेगळा पशुआहार देणे गरजेचे आहे. आता आपण बघितले की कालवड एक म्हणजे साधारण कालवड जन्मल्यानंतर 7 दिवसानंतर ते दुसऱ्या महिन्यापासून ते तिसऱ्या महिन्यापर्यंत जे आपण देतो स्पेशल असे त्यांच्यासाठी वेगळा पशुआहार म्हणजे काप स्टार्टर चालू करतो. त्याचप्रमाणे आता कालवड जसे जसे मोठे होत जाते तसा तसा काप स्टार्टर व हिरवे वैरण वाळलेला वैरणीचे प्रमाण हे वाढवत गेले पाहिजे. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपली कालवड रवंथ करण्यास सुरुवात करते त्यावेळेस त्या कालवडीला आपण जे दूध पाजतो ते कमी करत जाऊन हळूहळू कमी करत जाऊन कालवड 3 महिन्याची झाल्यानंतर तिला दूध पाजणे पूर्ण बंद करावे व आपण जे काप स्टार्टर देतो ते कालवड 6 महिन्याचे होईपर्यंत ते काप स्टार्टर चालूच ठेवायचे. आणि आपण ज्यावेळेस त्या कालवडीला दूध देणे बंद करतो तेव्हापासून त्या कालवडीला काप स्टार्टर सकाळी 250 ग्रॅम संध्याकाळी 250 ग्रॅमप्रमाणे देणे आवश्यक आहे. नंतर 5व्या महिन्यात सकाळी 500 ग्रॅम आणि संध्याकाळी 500 ग्रॅम असे काफ स्टार्टर द्यावे. नंतर 6व्या महिन्यात सुद्धा सकाळी 700 ग्रॅम व संध्याकाळी 700 ग्रॅम असे आपली कालवड 6 महिन्याची होईपर्यंत आपण हे काफ स्टार्टरचे नियोजन करून 6 महिन्याची कालवड होईपर्यंत असे संगोपन करावे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे काफ स्टार्टर देतो त्यामध्ये प्रोटीनचे जे प्रमाण असते ते साधारण 24% असले पाहिजे. मित्रांनो, या प्रोटीनबरोबर त्यामध्ये पचनीय पदार्थसुद्धा चांगल्या प्रकारे असले पाहिजेत, याचा अभ्यास करूनच आपण ते काफ स्टार्टर वापरणे आवश्यक आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपली कालवड 6 महिन्याची झालेली आहे. आता याच्या पुढचे संगोपन कसे करायचे तुम्हाला सांगतो. आपली कालवड 6 महिन्याची झाल्यानंतर 7व्या महिन्यापासून काफ स्टार्टर हे देणे बंद करावे व त्याच्या जागी काफ ग्रोवर हे पशुखाद्य देण्यास सुरुवात करावी. काफ ग्रोवर हे बऱ्याच कंपन्या बनवतात, त्यापैकी एखाद्या चांगल्या कंपनीचे काफ ग्रोवर आपण घ्यायचे आणि हे पशुखाद्य सकाळी 1 किलो आणि संध्याकाळी 1 किलो असे आपली कालवड गाभण जाईपर्यंत त्या कालवडीला चालू ठेवायचे आहे. मित्रांनो, या काफ ग्रोवरबरोबर उत्तम प्रकारची हिरवी वैरण व वाळलेल्या वैरणीचे योग्य प्रमाण दिले पाहिजे. शक्यतो तुम्ही सायलेजचा वापर करावा, म्हणजे मुरघासाचा वापर करावा आणि तुमच्याकडे जो वाळलेला चारा जो आहे त्याचासुद्धा वापर आपण करावा मित्रांनो. आणि आपली कालवड 6 महिन्याची झाल्यानंतर आपण जो पशुआहार देतो म्हणजे काफ ग्रोवर या नावाचे पशुखाद्य देतो, त्यामध्ये प्रोटीनचे प्रमाण कमीत कमी 21 ते 22% असावे. या क्वालिटीचे काफ ग्रोवर असले पाहिजे. आता आपली कालवड काय आहे की प्रेग्नेंट राहिलेली आहे, म्हणजे 6 ते गाभण जाईपर्यंत आपण हे काफ ग्रोवर देतो. आता आपली कालवड ही प्रेग्नेंट आहे, मग या काळामध्ये त्या कालवडीला काफ ग्रोवर देऊन चालणार नाही. त्यामुळे आपली कालवड गाभण राहिल्यानंतर म्हणजे तुम्ही कालवडीला सेमीन भरवल्यानंतर ज्यावेळेस ती गाभण आहे का नाही आहे 2 महिन्यांनी चेक करतो व ती गाभण असेल तर तेव्हापासून त्या कालवडीला हिपर पशुखाद्य देण्यास सुरुवात करावी. मित्रांनो, हिपर पशुखाद्य सध्या बऱ्याच कंपन्या बनवतात, त्यापैकी तुम्हाला ज्या कंपनीचे पशुखाद्य चांगले वाटते त्या कंपनीचे हिपर पशुखाद्य तुम्ही वापरू शकता. आणि ते किती वापरायचे तुम्हाला सांगतो. गाभण कालवडीला हिपर पशुखाद्य सकाळी 1200 ग्रॅम म्हणजे साधारण 1.25 किलो व संध्याकाळी 1.25 किलो असे एक दिवसाला 2.5 किलो हिपर पशुखाद्य या प्रेग्नेंट कालवडीला आपल्याला द्यायचं आहे मित्रांनो.
पशुपालक मित्रांनो, आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे हिपर पशुखाद्य असते यामध्ये प्रोटीनचे प्रमाण हे कमीत कमी 20% एवढे असले पाहिजे. याचा अभ्यास करूनच आपण हे वापरायचं आहे. मित्रांनो, हे हिपर पशुखाद्य कालवड गाभण गेल्यापासून आपण सुरू करणार आहेत आणि कालवड विण्याच्या अगोदर म्हणजे एक महिना आपल्याला विण्या अगोदर एक महिना बंद करायचं आहे. म्हणजे त्यानंतर विण्याआधी शेवटचा एक महिना जो असतो त्यामध्ये ट्रान्झिफीड या नावाचे एक पशुखाद्य बऱ्याच कंपन्या बनवतात, ते देण्यास सुरुवात करावी. आणि असे जर नियोजन आपण केले तर मित्रांनो तुमची कालवड एकदम चांगली होणार आहे आणि तिची जे काल्विंग होणार आहे म्हणजे ती विणार आहे, तिची डिलिव्हरीसुद्धा नॉर्मल म्हणजे होणार आहे, तिला कसलाही त्रास होणार नाही आणि विल्यानंतर ती दूधसुद्धा एकदम जास्त चांगल्या प्रकारे देणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या कालवडीच्या आहाराचे नियोजन करायला पाहिजे. तर तुम्हाला ही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.